Halad rusali kunku hasal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कृष्णा आणि दुष्यंत खोलीत असतात. दुष्यंतला हे धोतर घालायचे असते पण त्याला ती जमतच नाही. इथे कृष्णाला मात्र ती येत असते आणि त्यासोबतच ती म्हणत असते की मी तुम्हाला मदत करते, पण दुष्यंत हा तिच्यावरती चिडतो, म्हणूनच ती तिथून निघून जाते. तेव्हा कृष्णाला आता दुष्यंत हा थांबवतो आणि म्हणतो की कर मला मदत, मी तुला साडी नेसायला मदत केली होती तर साधं तुम्हाला धोतर नेसायला मदत नाही करू शकत का, असं म्हणून कृष्णाला तो थांबवतो. तेव्हा कृष्णा ही आता दुष्यंतला मदत करू लागते. ती त्याच्या धोतरची घडी घालून त्याला छान असं त्याला इस्त्रीसारखं करून त्याला नीट त्याचे निऱ्या वगैरे घालून त्याला देत असते. दुष्यंतला असं वाटतं की मनामधूनच की कृष्णा पण मला हेल्प करते म्हणून, आणि त्यासोबतच कृष्णाला पण आनंद होतोय मला हेल्प करताना, असं मात्र फक्त आणि फक्त दुष्यंतला वाटत असतं, पण बाकी कोणालाच नाही, म्हणजेच कृष्णालासुद्धा नाही. इथे कृष्णा जी आहे तिला दुष्यंत म्हणतो की आता तू पुढे बघ, मला हे सगळं खोचू दे म्हणून. तेव्हा दुष्यंत जो आहे तो सगळ्या गोष्टी या खोचतो आणि त्यासोबतच आरशामध्ये बघून बोलतो की हे असं नाही, हे असं झालं आहे, हे असं नाही, हे असं आहे, हे बरोबर आहे तर हे चूक आहे, तिला बघून सांगत असतो. तेव्हा कृष्णा ही त्याची एक एक बाजू नीट करून त्याला देत असते आणि त्यासोबतच त्याला सगळ्याकडून ही छान असं धोतर नेसून देत असते. दुष्यंतला आधी तर आवडत नाही, पण नंतर हळूहळू जेव्हा जेव्हा जशी जशी ती बांधत असते तेव्हा तेव्हा तिला आवडतं. त्यासोबतच इथे दुष्यंत जो आहे तो आता खूपच जास्त टेन्शनमध्ये येतो आणि त्याला असं वाटतं की कृष्णाला जर पण हे येणार नसेल तर मी कसं करू आणि कसं मला हे धोतर घालता येणार नाही हे पण मला काही कळेनासं झालं आहे. त्यासोबतच इथे कृष्णा म्हणते की अहो तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना, मी देते तुम्हाला छान असं धोतर नेसून, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, मी सगळ्या गोष्टी ह्या नीट करेन, तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका, असं म्हणून ती त्याला सगळीकडून छान असं धोतर नेसून देत असते. इथे दुष्यंत जो आहे तो तरीसुद्धा तिच्यावरती डाऊट घेत असतो, पण कृष्णा ही आता त्याला बोलायची एकही संधी देत नाही, कारण की कृष्णा ही आता त्याला छानपैकी असं धोतर नेसून दिलेलं असतं. इकडे दुसरीकडे गावकरे हे दुष्यंतला सांगत असतात की आम्हाला एक उलगडं झालं आहे, म्हणजे नक्कीच काय हे मी तुम्हाला सांगतो. तर तेव्हा सगळेजण म्हणतात की मला आणि त्यासोबतच आम्हा सगळ्या गावकऱ्यांना असं वाटतं आहे की जे देवीचे दागिने आहेत ते दुसरे कोणी नसूनही फक्त आणि फक्त कृष्णाने चोरले असतील. त्यासोबतच इकडे जो दुष्यंत आहे तो म्हणतो की तुम्हाला खात्री वाटते का की हे सगळं फक्त आणि फक्त कृष्णाने चोरलं आहे म्हणून? तेव्हा सगळेजण म्हणतात की हो, कारण की सगळ्या गावकऱ्यांनी तिला जाताना बघितलेलं आहे आणि येतानासुद्धा बघितलेलं आहे, म्हणूनच आम्हाला संशय आहे की हे सगळं जे ज्यांनी कुणी केलं आहे ती दुसरी तिसरी कोणीही नसून कृष्णाच आहे. आम्ही तिला येताना जातानासुद्धा पाहिलं आहे. तेव्हा इकडे जो जयकांत असतो तो म्हणतो की तुम्हाला नक्कीच खात्री आहे ना की नेमकं हे कुणी केलं आहे आणि कशासाठी केलं आहे ते? तर तेव्हा तो म्हणतो की हो, मला खरंच खात्री आहे की हे कुणी केलं आणि कशासाठी केलं आहे आणि आमच्याकडे खूप मोठा असा ठोस पुरावासुद्धा आहे जो आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे. असं म्हणून ते सगळेजणं त्यालाच म्हणजेच कृष्णाच्या मानलेल्या भावाला सगळ्यांसमोर करतात. आणि त्यासोबतच जो जयकांत आहे त्याला म्हणतो की भावा, तुला जे सगळं काय माहिती आहे खरं खरं ते सगळ्यांना खरं खरं सांगून टाक, नाहीतर तुझ्यासोबत खरंच खूप वाईट होईल, एवढं मात्र तू विसरू नकोस. असं म्हणून गावकरी म्हणतात की नाही नाही जयकांत सेठ, त्याला सगळ्या गोष्टी या खरंच मनापासून सगळ्या माहिती आहेत, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, तो त्याचं तोंड जे आहे ते बरोबर उघडेल आणि त्याच्यावरच कसं काही सगळं डिपेंड आहे त्याला कळेल. इथे दुसरीकडे गावकरी सगळे की आम्हाला आता बाळजाबाईच्या जवळ जायचं आहे. तेव्हा दलपत जो आहे तो म्हणतो की हो बरोबर आहे, तुम्ही खरंच जावा आणि सगळ्या गोष्टीचा जो आहे तो न्यायनिवाडा करून या, कारण हा सुगावा जो तुम्हाला लागला आहे तो खरं तर थोडासा महत्त्वाचा आहे आणि थोडासा कठीणसुद्धा आहे, कारण की कृष्णा ही आत्ताच हल्लीच 2 दिवस झाले आपल्याकडे लग्न करून आलेली आहे आणि लगेचच असं सगळं कळेल माहिती नाही. तर इकडे कृष्णा आणि दुष्यंत खोलीमध्ये एकमेकांना मदत करत असतात. तर कृष्णा जी आहे ती त्याला छान अशी धोतर नेसवत असते. तेव्हा कृष्णा ती त्याला नेसून देत असते तेव्हा दुष्यंत हा सुद्धा खूप नाटकी करत असतो. तो त्याला म्हणत असतो की इथून कसा आलाय आणि त्यासोबत पण इथून हे असं असतं का, ह्याला मला पिन लावून दे, असं करून दे, तसं करून दे, हे सगळं त्याचं चाललेलं असतं. तेव्हा इथे कृष्णा जी आहे ती मस्त छान अशी पिन लावून देते आणि त्यासोबतच दुष्यंत जो आहे तो लगेचच ताबडतोब कुठलाही विचार न करता तो तिथून जायचं म्हणत असतो. तर लगेचच इथे जो दुष्यंत आहे तो त्याला इंग्लिशमध्ये इडियट, मेंटल वगैरे बोलत असतात. तेव्हा लगेचच इकडे जो कृष्णा आहे ती पण त्याला म्हणते की तुम्ही इंग्लिशमध्ये मला शिव्या द्यायच्या नाही बरं का, मला अजिबातच आधी कळत नाही आणि त्यासोबतच तुम्ही एवढं सगळं बोलता मग कसं समजून घेऊ मी. तर त्यावरच कृष्णा जी आहे ती शिकायचा प्रयत्नसुद्धा करत असते हे मात्र ती तिला सांगते. तेव्हा लगेचच जी कृष्णा आहे ती म्हणते की चला आपण जाऊया आणि त्यासोबतच ते दोघे पण आता तिथून जायला निघू लागतात. इथे त्या दोघांचंही एकमेकांचा हात एकमेकांच्या हाताजवळ पडतो. तेव्हा खरं तर त्यांचा खूपच असा रोमॅन्टिक सीन जो आहे तो सुरू होतो. तेव्हा इथे दुसरीकडे जेव्हा कृष्णा आहे ती म्हणते की जावा लवकर लवकर दूध घेऊन या, नाहीतर खूप जास्त उशीर होईल. असं म्हणून दुष्यंत जो आहे तो आता तिला तूच जा ना, मी कशाला जाऊ असं म्हणून स्वतःच तिकडून निघून जातो. आणि त्यासोबतच इथे जी कृष्णा आहे ती खूपच जास्त शांत असते. तिला असं वाटतं की तुला काही चहा कॉफी हवी आहे का, तर तेव्हा ती नाही म्हणून असं उत्तर देते, पण खरं तर तिला काहीच नको हवं असतं. तेव्हा ती त्याला म्हणते की तुम्ही प्लीज तुमची धोतरीची काळजी घ्या, दुसरं तुम्ही काहीच करू नका, कारण की आता तुमच्याकडे जास्त वेळ नाही आहे आणि तुम्हाला आता खालीसुद्धा जायचं आहे आणि सगळ्यांना भेटायचंसुद्धा, म्हणून तुम्ही आता लवकरात लवकर खाली जा आणि सगळ्यांना भेटा. वरचं जे काय आहे ते मी बघते आणि मी हवं तर साफ करूनसुद्धा येते. असं म्हणून कृष्णा जी आहे ती सुद्धा खाली निघायसाठी रेडी होते. कृष्णा जी आहे तिला आता सगळ्या गोष्टी ह्या माहिती असतात. दुष्यंत तर हा स्वतः तिला गेट आऊट असं म्हणतो, पण तो स्वतः गेट आऊट होत नाही. खरं तर तिला गेट आऊट म्हणायच्या बदले तोच गेट आऊट होऊन जातो त्या रूममधून. तो त्या रूममधून गायब होऊन जातो. कृष्णा त्याला म्हणते की अहो तुम्ही मला बाहेर जायला सांगितलं ना, तर तुम्ही स्वतः का बाहेर जाताय हे मला मात्र कळत नाही आहे. तर दुष्यंत हा परत तिच्याजवळ येतो, तिला म्हणतो खरं तर मला खोलीमध्ये खूपच गरम होत होतं आणि त्यासोबतच खूपच जास्त कसं तरी होत होतं, म्हणूनच तर मी इथून तुम्हाला गेट आऊट असं म्हणालो. तुम्ही अजिबातच चुकीचा हा निर्णय घेऊ नका, कारण माझं ठरलेलं आहे. आणि त्यासोबतच इकडे असलेला जो दुष्यंत असतो त्याला माहिती असतं की तो कृष्णासोबत कसं वागतो आहे आणि कसं नाही ते. तरीसुद्धा कृष्णा ही काय त्याचं ऐकत नाही, कारण कृष्णा पण आता हल्ली त्याच्यासोबत खूप जास्त मस्ती करू लागते. तेव्हा कृष्णाला असं वाटतं की काही झालं तरी माझं क्रेडिट हे कोणीच घेणार नाही. आणि त्यासोबतच दुष्यंत ही त्याला नको नको ते चार भाषण ऐकवते. तेव्हा त्याला खूप कसं तरी वाटतं, स्वतःच त्या खोलीच्या बाहेर निघून जातो. इथे जी कृष्णा आहे ती त्याला पाहून हसत असते. त्याला खूपच जास्त विचित्र वाटत असतं, पण तरीसुद्धा त्याला पाहून ती हसत असते. इथे दुसरीकडे जेव्हा तिला म्हणतो की माझी मर्जी, या जगात मी आलो आहे तर मी काहीही करेल, खोलीच्या बाहेर जाईल, ह्या जे देशाच्या बाहेर जाईल किंवा जगाच्या बाहेर जाईल, तुला काय करायचं आहे असं म्हणून लगेच कृष्णा जी आहे ती आरशात बघून हसू लागते. तिला पण थोडंसं विचित्र वाटतं, पण त्यासोबतच दुष्यंत हा तिच्याशी आता हल्ली खूपच जास्त क्यूट वागत असतो. ती गोष्ट मात्र तिला आवडत असते. तेव्हा ती गोष्ट ती सारखी सारखी आठवून हसत असते. आता खरं तर घरामध्ये खूपच कामं असतात म्हणून तिला पण आता बाहेर पडायचं असतं. तेव्हा ते दोघे पण अंगणाजवळ येऊन उभे राहतात आणि त्यासोबतच जी कृष्णा आहे ती तुळशीमाईची पूजा करत असते. तुळशीमाईची पूजा करत करत ती मागे वळते तर मागे हा दुसरा कोणीही नसून दुष्यंत उभा असतो. त्या दोघांची खरंच आज खूप जास्त लकी दिवस असतो, कारण त्या दोघेही आता एकमेकांच्या जवळ असतात, एकमेकांच्या मिठीत असतात. दुष्यंत हा कृष्णाला पाहत असतो तर कृष्णा जी आहे ती दुष्यंतला पाहत असते. त्या दोघांना एकमेकांच्या जवळ ऑकवर्ड फील होतं म्हणून लगेचच ते दोघं पण एकमेकांचा जो सहवास आहे तो लांब करतात. दुष्यंत तिच्यावर चिडतो, तिला म्हणतो की तुला बघून चालता येत नाही का, असं म्हणून तो तिच्यावरती चिडू लागतो. इथे कृष्णा म्हणते की अहो मी काय जबरदस्ती किंवा मर्जीने केलं काय, मी सुद्धा मर्जीविनाच केलं आहे ना, तर तुम्ही कसं मला असं बोलताय म्हणून. त्यासोबतच इथे सगळे गावकरी हे खाली आता जमा झालेले असतात आणि त्यासोबतच तिकडे कृष्णा ने केलेल्या चोरीबद्दल सगळेजण बोलायला येतात. बाळजाबाई ही खाली येते. तितक्यातच दलपत म्हणतो की खरं तर हे सगळे गावकरी इकडे एका कामासाठी आलेत, त्या सगळ्यांना एका गोष्टीचा उलगडा लागला आहे. तर त्यासोबतच ते म्हणते की कसली उलगडा आणि कसला काय, तर तेव्हा ते म्हणतात की तुम्ही जिला सून सून म्हणून स्वतःच्या घरी ठेवून घेतलीत किंवा स्वतःची सून म्हणून तुम्ही आणली आहेत ती मुलगी आज काय आहे हे आम्ही तुम्हाला सांगतो. तेव्हा बाळजाबाई म्हणते की तुम्हाला नीट काय बोलायचं आहे हे तुम्ही प्लीज आम्हाला नीट सांगा, त्याशिवाय आम्हाला काहीच कळणार नाही, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हणून कृष्णा जी आहे ते अजिबातच तिच्याशी हेच बोलत नाही. गावकरी म्हणतात की आम्हाला कृष्णावरती संशय आहे, आम्हाला असं वाटतंय की कृष्णाच आहे जिने देवीचे सगळे दागिने जे आहेत ते चोरले आहेत. हे ऐकून सगळेजण मात्र शॉक होऊन जातात आणि त्यासोबतच इकडे असलेली जी कृष्णा आहे तिला पण खूप मोठा असा धक्का बसतो. तेव्हा ती म्हणत असते की मी हे सगळं काहीच केलं नाही आहे, पण गावकरी काय एकदाच ऐकून घ्यायचा प्रयत्न करत नाही. इथे लगेचच त्यांना खूपच जास्त कसं तरी होत असतं आणि त्यासोबतच जी बाळजाबाई आहे ती कृष्णाकडे पाहत असते, पण कृष्ण असं काही करेल असं तिला अजिबातच वाटत नसतं. तेव्हा ती बाळजाबाईंना समजवायचा प्रयत्न करते की मी असं काहीच नाही केलं आहे आणि त्यासोबतच ही जी चोरी आहे ती तर मी केलीच नाही आहे म्हणून. गावकरी म्हणतात की आम्ही असं कसं बोलू, आमच्याकडे खूपच मोठा ठोस असा पुरावा आहे, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, आम्ही तुम्हाला सांगतो. खरं तर मग एक एक जो पुरावा आहे ते स्वतःच्या तोंडाने बोलू लागतात. ते त्यांना म्हणत असतात की खरं तर आम्ही स्वतः कृष्णाला तिथून धावत पळत येता जाताना पाहिलं आहे आणि त्यासोबतच तिथे कसं काय आणि कशी पोचली ती एवढ्या सकाळी 5 वाजता हे तर मात्र मला माहिती नाही. तेव्हा लगेचच तो म्हणतो की तुम्ही लोकं जावा म्हणून, आम्ही दोघं पुढं जातो. आणि इथे जो कृष्णाची आई असते ती म्हणते पण आम्ही आता जेवण कशात करणार, आम्ही जेवणार कशात. तेव्हा इथे जो जयकांत असतो तो तर खुश असतो, त्यासोबतच त्याची आई जी असते ती पण खूप जास्त खुश असते. त्या दोघांना आता काहीच फरक पडत नाही, कारण त्यांना असं वाटतं की त्यांना जे करायचं होतं त्यांनी ते केलं म्हणून. तर इथे जी दुष्यंत असतो तो जे चिडलेला असतो, कारण सगळा आळ हा दुसरा कोणावरही नसून कृष्णावर आलेला असतो. तेव्हा बाळजाबाई ही म्हणते की मी शिक्षाही देणार, पण खरं तर मला नेमकं चुकी काय हे तरी कळू दे, मी नक्की काय केलं आहे आणि कुठला असा मोठा ठोस पुरावा तुम्ही आणला आहे हे आम्हाला दाखवा. असं म्हणून लगेचच जी कृष्णा आहे तिचा मानलेला जो भाव आहे त्यासोबतच तो तिकडे आलेला असतो. तेव्हा सगळेजण म्हणतात की हाच एक ठोस पुरावा आहे म्हणून. तेव्हा तो सगळ्यांना सांगतो की खरं तर काहीच झालेलं नव्हतं आणि त्यासोबतच काही घडणारसुद्धा नव्हतं. तेव्हा ती विचार करत असते की नेमकं ही काय म्हणते म्हणून. तर तेव्हा ही जी असते ती सांगते की खरं तर जर कृष्णा ही घराची माझी सून आहे आणि तिने खरंच दागिने चोरले असतील तर मात्र मी या घरामध्ये अजिबातच तिला नांदू देणार नाही, मी हिला घराच्या बाहेर काढून टाकेल. दुष्यंत सगळं ऐकत असतो, तो खरं तर काहीच बोलत नाही, कारण त्याचा राग हा अजून इतका चिडलेला नसतो. तेव्हा दुसरीकडे जेव्हा जो जयकांत आहे त्याला तर आनंद होतो, कारण कृष्णाच्याबद्दल आता एक खूप मोठा ठोस असा पुरावा येणार असतो. कृष्णा ही सगळ्यांना दाखवत सांगते की तुझं वजन काय हे मात्र आम्हाला सांग. तर इथे दुसरीकडे तिचा मानलेला जो भाव आहे तिला सगळ्यांसमोर उभा करतात आणि त्यासोबतच त्याला बोलायला लावतात की नेमकं विषय काय हे सांग मला भावा. आणि तो काल रात्री जे जे काय खरं खरं घडलं आहे ते सगळं सांगत असतो. तेव्हा तो सांगतो की खरं तर मी काल रात्री उठलो होतो तर माझ्या बाजूची जी मावशी आहे तिच्या गुरांना कसं तरी होत होतं, म्हणूनच मी कृष्णाला बोलायला चाललेलो. मी तिला पाहिलं रस्त्यामध्ये, मी तिला हाका पण मारल्या, पण तिने ऐकलं आणि न बघितल्यागत किंवा न बोलल्यागत काहीच केलं नाही. आणि म्हणूनच हा सगळा एक खूप मोठा ठोस पुरावा बनून आलेला आहे. दुष्यंतच्या मागं मागं जाणं खरं तर मोठी चुकी आहे. पण कृष्णा ही सगळ्यांना मनापासून सांगत असते, तुम्ही माझा बोलण्यावरती विश्वास ठेवा, मी खरंच हे सगळं काहीच केलेलं नाही आहे आणि नाही मला करायची आहे. तर त्यासोबतच बाळजाबाई म्हणते की आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवू, पण मात्र पुरावा, हा जो पुरावा आहे तो कुठून आणू आम्ही? आम्हाला पुरावा तर लागणारच ना, नाहीतर तुला मी निर्दोष हे सिद्ध कुठूनच करू, हे मात्र तू मला सांगून टाक. तेव्हा जी जी कृष्णा आहे ती सगळ्यांना रडत रडत सांगत असते की खरं तर मला खूपच जास्त कंटाळा आला आहे. पण इथे जी दुसरीकडे तिची आई असते ती सगळे रडत रडत तमाशा घालते की अगं कार्टे, हे काय केलंस तू? हे करायसाठी तुला एवढ्या चांगल्या घराण्यात लग्न करून पाठवली होती का? आणि त्यासोबतच आता तुझ्या बहिणीचं काय होईल, तुझ्या बहिणीकडे कोण बघेल आणि तू असं सगळं वागतेस. इथे दुष्यंतला ते जे काय बोलतायत ते अजिबातच पटत नाही, त्याला खूप राग येतो. पण ती जी बोलत असते ती खरं तर खूपच चुकीचं बोलत असते आणि खूप चुकीच्या पद्धतीने सुद्धा बोलत असते. तेव्हा जी आहे ती म्हणत असते की आमचा हिच्यासोबत काहीच संबंध नाही आहे, तुम्हाला जर जी काही शिक्षा द्यायची असेल ती फक्त आणि फक्त हिला द्या, असं म्हणून ती तिच्यावर चिडत असते. पण कृष्णा ही मनापासून सांगायचा प्रयत्न करत असते, तुम्ही पण कोणच तिच्यावरती विश्वास ठेवत नाही. दुष्यंत हा तिचा खरेपणा पाहत असतो, तो तिला बोलत असतो की खरं तर मला पण असं वाटतंय की काहीच नाही. तर तिची बहीण जी भक्ती आहे ती पण तिला सांगत असते, मला पण असं वाटतंय की कृष्णाने काहीच नाही केलं आहे म्हणून आपण उगाचच तिच्यावरती हे जे खोटे आळ आहे ते टाकतोय. तेव्हा लगेचच जी कृष्णा आहे ती सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करते, माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरंच असं काहीच नाही केलं आहे किंवा मी देवीचे दागिने हे कशाला चोरीन. आणि ते बाळजाबाई पण म्हणते की हो बरोबर आहे, खरं तर नाही तर एवढी चांगली चमक ही अजून राहिली नसती. तेव्हा दुसरीकडे जेव्हा जी आई ही तिला ओरडत असते तेव्हा तर ती शांतपणे अशी उभी असते. तर कृष्णा जी आहे ती आता खचून गेलेली असते, तिला काय बोलायचं काय नाही हे कळतच नाही. आणि त्यासोबतच इकडे दुसरीकडे कृष्णा ही पुन्हा एकदा सांगत असते की मी काहीच नाही केलं आहे आई. तर इथे जो दुष्यंत असतो तो तिला समजून घ्यायचा प्रयत्न करत असतो, तो तिला म्हणत असतो की कृष्णाने तर काहीच केलेलं नाही आहे. पण तिची आई आणि तिची जी बहीण आहे तीसुद्धा तिला ओरडत असते. तर जी तिची आई असते तिला म्हणते की ही जी कार्टी आहे ती एक नंबरची पनवती आहे, तिला खरंच ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तिची बाजू घ्यायची नाही, कारण तिची जर बाजू घेतली तर ती शेफारते. तर इथे कृष्णाला तर समजत नाही की काय करावं आणि काय नाही, कारण बाळजाबाईंनी सांगितलं असतं की कृष्णाने जर चोरी केलेली असेल तर मी तिला नांदवणार नाही. तर इथे कोणच तिची बाजू न घेत असताना दुष्यंत हा सगळ्यांना म्हणतो की कृष्णाने हे काहीच केलेलं नाही आहे, मला तिच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे.
तुम्ही चुकीचं करताय आणि कृष्णा ही निर्दोष आहे हे आम्ही दोघेही मिळून सिद्ध करू, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तर अचानकच दुष्यंतनी ही तिची बाजू घेतल्यामुळे दुष्यंतला पण खूपच जास्त विचित्र वाटतं, पण कृष्णेला बरं वाटतं, कारण पहिल्यांदा तिची बाजू हे कोणीतरी घेतलेली असते म्हणून. तेव्हा कृष्णा जी आहे ती आता खंबीरपणे उभी असते आणि त्यासोबतच इथे बाळजाबाई त्यांच्याकडे पाहत असते. तेव्हाच आजचा भाग हा इथे संपतो.